नमस्कार, nitya sadhana YouTube चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, बरेचदा लोक घरच्या सौंदर्यासाठी विविध प्रकारची झाडे लावतात. मात्र अशी काही झाडे आहेत जी घराभोवती आपोआप वाढतात. ही झाडे आणि झाडे केवळ पर्यावरण शुद्ध करत नाहीत तर नकारात्मक ऊर्जा नष्ट करतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतात. हिरवीगार झाडी बघायला जितकी सुंदर वाटतात तितकीच मनाला आनंद देणारी असतात. पण वास्तुशास्त्रानुसार काही अशी झाडी आहेत ज्यामुळे जीवनात समस्या निर्माण होतात. असे म्हणतात की अशी झाडे घराजवळ किंवा घरात लावल्यास किंवा चुकून वाढल्यास घरातील शांतता भंग पावते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते. अशा परिस्थितीत आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया अशा वनस्पतीबद्दल जे घराभोवती नकारात्मकता वाढवतात. मित्रो, झाडे वनस्पतीमुळे पर्यावरण शुद्ध होते. पण अशी काही झाडे आहेत जे घरासाठी अशुभ मानली गेली आहेत. वास्तुशास्त्रानुसार ही झाडे घराच्या आजूबाजूलाही लावू नये. फणस. फणसाचे झाड केवळ घरातच नाही तर घराच्या आजूबाजूलाही ठेवू नये. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात फणसाचे झाड लावले जाते त्या घरात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. बोर. बोराचे झाड देखील घरासाठी खूप अशुभ मानले जाते, कारण त्यात काटे असतात. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला बोराचे झाड असल्यास घरात नकारात्मकता येते आणि भीतीचे वातावरण राहते. पिंपळ. मित्रो, पिंपळ वृक्ष पूजनीय आहे आणि धार्मिक दृष्टिकोनातून ते एक पवित्र वृक्ष मानले जाते. पण घरात किंवा आजूबाजूला पिंपळाचे झाड लावू नये. असे मानले जाते की ज्या घरात पिंपळाचे झाड असते त्या घरात प्रगती मंदावते. उंबर. वास्तुशास्त्रानुसार उंबराचे झाड घरासाठी अशुभ आहे, त्यामुळे घरात गरिबी येते. दुसरीकडे घराच्या उत्तर दिशेला उंबराचे झाड लावल्यास डोळ्यांचा आजाराचा धोका वाढतो. खजूर. खजुराचे झाड दिसायला खूप सुंदर दिसते, म्हणून बरेच लोक ते आपल्या घरी लावतात. पण वास्तुशास्त्रानुसार घरात खजुराचे झाड कधीही लावू नये. जर तुम्हाला ते लावायचेच असेल तर घराच्या काही अंतरावर लावा, अन्यथा तुम्हाला आर्थिक संकटाला सामोरे जाऊ लागू शकते. वटवृक्ष. घरामध्ये वडाचे झाड लावणे देखील अशुभ मानले जाते. असे मानले जाते की हे झाड घराच्या दक्षिण दिशेला लावल्यास व्यक्तीच्या वयात घट होते. याशिवाय घराच्या जवळ चिंचेचे झाड किंवा घरात काटेरी रोपटी कोणती ठेवू नये. या दोन्ही गोष्टीपासून घरात नकारात्मकता ऊर्जेचा संचार राहतो.
तर मित्र, ही होती घरात कोणती झाडे अशुभ असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.